युवा नेतृत्व आणि राजकारणाबरोबर समाजकारणात आणि उद्योग व्यवसायात देखील अग्रेसर राहून आपल्या तरुण मित्रांना देखील एक उपक्रमशील बनवणारे तरुण नेतृत्व दिनेश शेठ ओसवाल यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांचे मित्रमंडळी विविध क्षेत्रातील त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. बँकिंग क्षेत्रामध्ये वडिलांचा वारसा त्यांनी अतिशय उत्तमरित्या चालवलेला आहे आणि हा वारसा चालवत असताना उद्योग व्यवसायात देखील त्याचप्रमाणे समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मित्र जोडण्याचं काम दिनेश शेठ यांनी केलेलं आहे. अगदी खेड भागातच नव्हे तर चाकण किंवा आमच्या वराळेसारख्या ग्रामीण भागामध्ये असेल किंवा तालुक्याच्या बाहेर देखील बँकेच्या माध्यमातून किंवा आपल्या स्वभावाच्या माध्यमातून त्यांची जी चेअरमन म्हणून कारकीर्द आहे ही कारकीर्द अतिशय उत्तमरित्या सुरू असून भविष्यामध्ये त्यांना पुन्हा एकदा चेअरमन पदाची संधी मिळावी ही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपले जे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत यामध्ये आमच्या पत्रकार संघाचे आजी माजी पदाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे सरपंच मंडळी आहेत, या सर्वांच्या वतीनं मी दिनेश शेठ ओसवाल यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांची कारकीर्द अशीच बहरत राहो ही सर्वांच्या वतीनं भीमाशंकर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बोला बोला, ये इकडे या. बोलू दे ना, दोन चार जण बोलू द्या. बोला कोणी.
नॉन स्टॉप बोलतो, छान बोलतो. अरे तुम्हाला आहे ना बुट्ट्यांना वरदानच आहे मला.
राजगुरुनगर सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय दिनेश शेठ ओसवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सर्वप्रथम उपस्थित सर्वांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. राजगुरुनगर सहकारी बँक ही खेड तालुक्यात नव्हे, पुणे जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये जिचं नाव या ठिकाणी गौरवशाली परंपरेनं लाभलेलं आहे. बँकेचंच स्लोगन आहे सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची बँक. अशा सर्वसामान्यांसाठी मनापासून काम करणारे आपले सर्वांचे सहकारी मित्र आणि या बँकेचे अध्यक्ष सन्माननीय दिनेश शेठ यांनी स्वतःचा जो काही चांगलपणा आहे व्यवसायामधून या बँकेच्या माध्यमामधून सर्वसामान्यापर्यंत पोहोचवला. MSMEच्या माध्यमातून असेल किंवा विविध कर्ज रूपानं सर्वसामान्यांमध्ये बँकेचं जे काही रोपटं आहे या रोपट्याला खऱ्या अर्थानं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम त्यांच्या आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी आणि विशेष करून त्यांच्यामध्ये जो उपयुक्त गुण आहे की सर्वसामान्यांना सर्व लोकांना बरोबर घेऊन बँकेचे सर्व कर्मचारी अधिकारी असतील या सर्वांना बरोबर घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये या बँकेने अतिशय यशस्वी अशी घोडदौड पूर्ण केलेली आहे आणि त्याचं सर्व श्रेय जुने जाणते अध्यक्ष सन्माननीय राज शेठ असतील, किरण शेठ असतील किंवा इतर सर्व मंडळी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं दिनेश शेटनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं मी खूप साऱ्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कट करून परत या.
बँकेचे चेअरमन आदरणीय दिनेश शेठ ओसवाल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. बँकेचे चेअरमन म्हणून त्यांचा कार्यकाळ अतिशय चांगला आणि बँकेला प्रगतीपथावर नेणारा राहिलेला आहे. आपण सर्व मंडळी त्याचे साक्षीदार आहात. अनेक नवीन नवीन योजना त्यांच्या चेअरमन काळामध्ये बँकेमध्ये योजना सुरू झाल्या. त्यामुळे विशेष करून MSME अशी एक उद्योगांसाठी त्यांनी एक सबसिडी ज्याच्यामध्ये मिळते की पहिली कोऑपरेटिव्ह बँक असेल की ज्यामध्ये MSME loan बँकेमार्फत दिली जातात. त्याच्यामध्ये अनेक लहान थोर उद्योग त्या ठिकाणी या बँकेतून MSME loan घेऊन त्याला गव्हर्नमेंटची सबसिडी मिळू शकते. असे अनेक नाविन्यपूर्ण त्यांनी योजना बँकेमध्ये आणल्या. शेतकऱ्यांच्या योजना असतील आणि विशेष करून वसुलीच्या बाबतीत अतिशय चांगला आलेख त्यांचा वसुलीचा राहिलेला आहे. तसं पाहिलं तर बँकेचं चेअरमन वसुली करणे आणि संबंध व्यवस्थित ठेवणे या दोन गोष्टी तारेवरची कसरत आहे. परंतु बँकेची वसुली करत असताना ग्राहकांचे हितसंबंध जोपासणे आणि अजिबात कुठेही कटुता निर्माण होणार नाही, त्यांच्यामध्ये चांगलीच भावना निर्माण होईल अशी त्यांनी निश्चितच प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करून त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी राहावं. त्यांच्या नेतृत्वामध्ये अशीच बँकेची घोडदौड पुढे चालू राहावं आणि बँकेच्या बरोबरच आता बाकीच्याही गोष्टी जवळ आलेल्या आहेत थोड्याशा, त्यांना इतरही त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी पदार्पण टाकावं. निश्चितच ज्याला समाजाची जाणीव असते, मग ते क्षेत्र कोणतेही असो, जशा पद्धतीने ते बँकेत काम करतायत, उद्या भविष्यामध्ये राजकारणामध्ये जरी बाहेर त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली, असंच त्यांचा आलेख त्या ठिकाणी उंचावत राहील अशी अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू,
असा अँगल घेतो.
आहे पूर्ण येतात.
बँकेचे सर्व पदाधिकारी, दिनेश शेठ ओसवाल यांना मी शुभेच्छा देताना एवढंच
शेटचं घेताना होतो असं.
नाही येतात.
म्हणेन की दोस्त जो मित्राच्या दोषातला अस्त करतो, असे आपले सर्वांचे दोस्त दिनेश शेठ ओसवाल एक सर्वसामान्य कुटुंबातून कोणतीही राजकीय किंवा सामाजिक परिस्थिती नसताना एवढ्या मोठ्या पदावर जाऊन प्रत्येक समस्याची मुळाशी जाऊन प्रत्येक समस्याचं निराकरण करणारा आपल्या सर्वांचा हा गुणी मित्र.
राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये तुमची एकतर एक निष्ठा असावी लागती. तुमची एक निष्ठा असल्यानंतर तुमचं ते चारित्र्य स्वच्छ असावं लागतं आणि या सर्वांच्या जीवावर तुम्ही त्या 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 क्षेत्रात भरारी घेत असता. तुमचे एखाद्या क्षेत्रात काम करताना त्या क्षेत्रावर निष्ठा असणे आणि त्याच्यात तुमची इच्छाशक्ती प्रबळ असणे, या दोन्ही गोष्टींचा वेळ घातला तर तुम्हाला निश्चितच यश मिळतं. अशा या दोन्ही मित्राला भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमचे लाडके मित्र आणि राजनगर सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष, ज्यांनी आपल्या कारकिर्दीत बँकेला साजेल आणि बँक पुढे नेण्यासाठी चांगल्या पद्धतीने कामकाज केलं आणि खरं पाहायला गेलं तर आता त्यांच्यामुळं या ठिकाणी बँकेला चांगले दिवस आलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याचं सर्व सर्व श्रेय त्यांचे खंबीर मार्गदर्शक राजाभाऊ सांडभोर यांना जातं. कारण कोणतीही गोष्ट करायची असलं तर गुरुची माणसाला साथ असावी लागते आणि खऱ्या अर्थानं दिनेश भाऊंचे गुरु हे राजू शेठ सांडभोर आहेत. जयसिंग सारखा खंबीर मित्र त्याच्या पाठीशी आहे. आज राजूभाऊ मांजरे असतील आणि सगळे मित्रपरिवार यांच्यामुळं आज खऱ्या अर्थानं दिनेश चांगल्या पद्धतीनं काम करतोय. आणि बऱ्याच जणांना मित्र असतात, पण काही मित्र असे असावे लागतात निस्वार्थी आणि मित्राच्या चुकीच्या गोष्टीला सुद्धा बरोबर म्हणून त्याला साथ देणारी मैत्री खऱ्या अर्थानं ती खूप महत्त्वाची असती आणि ती ह्या ठिकाणी दिनेशच्या आणि राजाभाऊच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय खडतर परिस्थितीतून त्या दोघा मित्रांनी आपले दिवस पुढं नेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यात त्यांनी चांगल्या पद्धतीनं आज उंच भरारी घेतलेली आहे. आपण खेडमध्ये पाहतोय, दिनेश भाऊचे असंख्य चाहते ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि नक्कीच भविष्यात येणाऱ्या राजनगर सहकारी बँकेच्या इलेक्शनमध्ये दिनेश 2 किंवा 3 नंबरला आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, कारण 1 नंबरचा नंबर अवैध आहे, तो कुणीच तोडू शकत नाही. त्यामुळे दिनेशला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं त्याला धन्यवाद देतो की जी राजूनगर सहकारी बँकेची वाटचाल तू अध्यक्ष झालाय त्याच्या आधी मी होतो आणि मी जी दिशा सुरुवात केली तिच्यावर तू कळस चालवण्याचं काम केलं. त्यामुळे मला खऱ्या अर्थानं खूप आनंद होतोय की त्या माझ्या यशाला आज खऱ्या अर्थानं इथं यश आलेलं आहे आणि त्याच्यावर कळस चढलेला आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, मी बँकेत मिटिंगला सुद्धा आलो तर सही करून जातो. ह्या दिनेश अध्यक्ष झाल्यापासून एकही अर्ज मी कुठेही दिलेला नाही. एवढं सुंदर काम दिनेश या ठिकाणी करतोय. थोडंफार आता तेवढं फ्लेक्झिबल त्याला राहावं लागतं, पण तरी त्यांनी सर्वांचा समन्वय राखून या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलंय.
दिनेश, तुला असंच आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा मिळत राहोत. तू ZP हो, तू पंचायत समिती सदस्य हो.
तुमचा गट लक्षात आला तर अवघड व्हायचं बघा.
शुभेच्छा देतो आणि राजगुरुनगर सहकारी बँकेला एक निरवाद वर्चस्व तुझ्या माध्यमातून, जसं शरद बँकेत शहा साहेबांचं आहे, शहाच ना, हा, तसंच वर्चस्व भविष्य काळात तुझं बँकेला मार्गदर्शन व तुझं वर्चस्व कायम राहून सर्वसामान्य लोकांची जेणेकरून कामं चांगल्या पद्धतीने मार्गी लागतील अशी आशा व्यक्त करून तुला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या तिघे परिवाराच्या वतीनं आणि राजगुरुनगर सहकारी बँकेचे जे संचालक सभासद आहेत त्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देऊन ह्या ठिकाणी थांबतो. आणि असंच प्रेम आमच्या मित्रावर तुम्ही सगळ्यांनी निस्वार्थी करा, तो चुकला तरी त्याला पाठीशी घाला, अशा या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
त्यांना देवेंद्र शाह करा, तुम्ही वळसे पाटील.
सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय दिनेश शेठ ओसवाल यांचा वाढदिवस. दिनेश शेठबद्दल सांगायचं झालं तर अगदी माझ्या मोठ्या बंधूंप्रमाणे ते मला कायम लहान बंधूंप्रमाणे समजून घेतात. बऱ्याच वेळा समजून सांगण्याची वेळ आली माझ्यावर, पण त्यांनी ते अत्यंत उत्तमपणे सांगितलं. कधी असं जाणवलं नाही की ते ओसवाल आहेत आणि मी कर्नावट आहे. मात्र साधी राहणी उच्च विचारसरणी या तत्वाने कायम आमच्या लहानांसोबत वागणारे दिनेश शेठ यांचा आज वाढदिवस. आपली कारकीर्द कायम यशाने बहरत राहो, यश प्रत्येक गोष्ट आपल्याशी आपल्या पायाशी लोळून घेऊ, एवढी छोटीशी शुभेच्छा देतो. दिनेश भाई, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
निमित्त उपस्थित सर्व मित्र परिवार व ज्या मित्रांनी त्यांच्या भावना माझ्या विषयी व्यक्त केल्या त्यांचे सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो. खरं तर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला वेताळसारख्या ठिकाणून आलेला मी कार्यकर्ता राजगुरुनगर शहरात इथं येऊन बस्तान करणे हे खूप अवघड काम होतं. माझा 2006पासूनचा सर्व जीवनपट माननीय राजू शेठ सांडगोरांना माहिती आहे, 2008पासून गणेशला माहिती आहे, अजय चव्हाणांना माहिती आहे, जयसिंगला तर 2003पासून माझं सर्व जीवनपट राजू मांजरेलाही माहिती आहे, आमचे तुकाराम माळूबोमले आमच्या गाववाले यांनाही माहिती आहे. परंतु ह्या सर्व क्षेत्रामध्ये मी पदार्पण करत असताना मला जे तुमच्यासारखे मित्रपरिवार मिळाले त्यामुळे मी आज ही उंची गाठू शकलो. खरं तर माझ्या अशा काही राजकीय इच्छा आकांक्षा बिलकुल नाही आहेत, परंतु हे जे मित्रांचं प्रेम मिळालं त्याबद्दल मी सर्वांचं खूप शतशः ऋणी आहे. कारण की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला असं मित्रप्रेम मिळणं क्वचितच असं उदाहरण आहे की जे माझ्या वडिलांना खेड तालुक्यातील आम जनतेने प्रेम दिलं होतं, तेच प्रेम आज मला तुमच्यासारख्या मित्राच्या रूपाने मिळालेलं आहे. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जो माझा काय यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.